मंडळी, सध्या अवघ्या देशाचं लक्ष लोकसभा निवडणुकांच्या निकालावर लागून राहिलेलं आहे. देशभरात सध्या निवडणुकीच्या 6 टप्प्यात जवळपास 500 जागांवर मतदान पार पडलं असून 1 जून रोजी शेवटच्या 7व्या टप्प्यात शिल्लक असलेल्या 57 जागांवर मतदान पार पडेल. 6व्या टप्प्यापर्यंतच देशात कोणाचं सरकार येणार याचा निर्णय मतपेटीत बंद झालेला आहे. आता 1 तारखेचं मतदान हे त्या सरकारच्या बहुमताचा आकडा वाढवणारं ठरेल. दरम्यान या निकालाचे एक्झिट पोल विविध चॅनलच्या माध्यमातून शनिवारी संध्याकाळपर्यंत जाहीर होतीलच. एक्झिट पोल म्हणजे अचूक अंदाज असं नसलं तरी सुद्धा निकालाची एकंदरीत दिशा सांगणारी ती ॲक्शन आहे असं समजायला हरकत नाही. त्यामुळे आता शेअर मार्केटमध्ये सध्या तरी विशेष हालचाल पाहायला मिळत नसून शनिवारी आणि रविवारी मार्केट बंद असल्यानं खरी उलाढाल ही सोमवारी आणि मंगळवारीच पाहायला मिळणार आहे. 4 जूनच्या निकालाचा शेअर मार्केटवर नेमका काय परिणाम होईल हे थोडक्यात समजावून सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. सध्या देशात मोदी पुन्हा सत्तेत येणार की मोदी सत्तेबाहेर जाणार या दोनच प्रश्नांची सर्वाधिक चर्चा आहे. नरेंद्र मोदींना स्वतःच्या विजयाची इतकीच खात्री असती तर त्यांनी अगदी शेवटच्या टप्प्यापर्यंत पायाला भिंगरी लावून सबंध देशभर निवडणूक प्रचार केला नसता. एनडीए आघाडीत इतर पक्ष सहभागी असले तरी त्या पक्षांकडे स्वतःच्या चेहऱ्यावर निवडणूक जिंकता येईल अशी परिस्थिती या निवडणुकीत नव्हती. बिहारमध्ये नितीश कुमार असू दे, आंध्रामध्ये चंद्राबाबू आणि पवन कल्याण असू दे किंवा महाराष्ट्रात एकनाथ शिंदे, अजित पवार असू दे, या नेत्यांच्या चेहऱ्यावर जागा निवडून येणं अवघड आहे याची जाणीव झाल्यानंतर मोदींनी स्वतः प्रचार सभा घेत वातावरण बदलण्याचा प्रयत्न केला. भाजपला बहुमत मिळालं नाही आणि प्रसंगी या पक्षांची मदत घ्यावी लागलीच तर यातील 20-25 जागा हाताशी असाव्यात म्हणून मोदींनी केलेली ती तरतूद आहे असं समजायला हरकत नाही. मात्र प्रथमदर्शनी मोदी किंवा भाजप ते मान्य करत नाही. त्यांनी याच स्ट्रॅटजीला अबकी बार 400 पारचं कोंदण दिलं आहे. म्हणजे भाजप आणि मित्रपक्ष मिळून 400 जागांच्या पलीकडे मजल मारेल असाच त्याचा थोडक्यात अर्थ होता. निवडणूक जशी टप्प्याटप्प्यानुसार पुढे गेली तसं नरेंद्र मोदींच्या भाषणातून इंडिया अलायन्स सत्तेत आली तर अमुक होईल तमुक होईल असे मुद्दे घेतले जाऊ लागले. यामध्ये संपत्ती हिसकावून घेतली जाईल, मंगळसूत्र काढून घेतलं जाईल, तुमची संपत्ती मुस्लिमांमध्ये दिली जाईल, राम मंदिराला पुन्हा कुलूप लावलं जाईल अशा बऱ्याचशा बाष्कळ बडबडीचा भाग होता. एका अर्थानं काँग्रेसच्या आक्रमक प्रचाराने मोदींना हे मुद्दे बोलायला भाग पाडलं. याशिवाय नरेंद्र मोदींनी स्वतःहून अदानी आणि अंबानी हे राहुल गांधींना टेम्पोवरून पैसे पाठवत असल्याचा उच्चार एका जाहीर सभेत केला. राहुल गांधींना निवडणूक प्रचारात मोदींवर टीका करण्यासाठी आयता मुद्दाच यावेळी मिळाला. हे सर्व सांगणं यासाठीच की भाजपला वाटते तेवढी सोपी ही निवडणूक उरली नव्हती. इंडिया अलायन्सने केलेल्या प्रतिकारामुळे या लढाईत आणखी जान आली होती आणि म्हणूनच शेवटच्या दिवसापर्यंत लढाईत थांबणं हे नरेंद्र मोदी आणि पर्यायानं एनडीए आघाडीला भागच होतं. आता थोडं आकड्यांच्या भाषेत बोलू. 2014च्या लोकसभा निवडणुकीत एकट्या भाजपला 282 जागा मिळाल्या. 2019च्या निवडणुकीत या जागा 303 वर पोहोचल्या. 2019ला मोदी सरकारविरोधात नाराजी किंवा अँटी इन्कम्बन्सी असूनही भाजपने वाढीव 21 जागा मिळवल्या.
याचा अर्थ असा होतो की भाजपला आपल्या होणाऱ्या नुकसानीची भरपाई कुठून आणि कशी करायची याची पूर्ण जाणीव आहे. 2014च्या तुलनेत भाजपला उत्तर प्रदेशमध्ये 10 जागा कमी मिळाल्या. मात्र भाजपने बंगाल, राजस्थान, महाराष्ट्र, कर्नाटक, बिहार आणि मध्य प्रदेशमध्ये या 10 जागा सहज भरून काढल्या. यापैकी काही ठिकाणी सहकारी मित्रपक्षही त्यांच्यासोबत होतेच. भाजपला सपोर्ट असणाऱ्या उत्तर आणि मध्य भारतात 2019 सालीच भाजपने अपेक्षेपेक्षा जास्त चांगली कामगिरी केली होती. आता तिथे आणखी काही वाढीव करता येण्यासारखी परिस्थितीच नव्हती. हेच गणित लक्षात घेता 2024मध्ये बिहार, महाराष्ट्र, राजस्थान, कर्नाटक, उत्तर प्रदेश, दिल्ली या राज्यांमध्ये भाजपच्या जागा 219 पेक्षा कमी होण्याची शक्यता आहे. इंडिया अलायन्सचा त्या त्या राज्यातील वाढता प्रभाव हे त्यामागील मुख्य कारण. मात्र या जागा भरून काढण्यासाठी भाजपने तेलंगणा, कर्नाटक, तमिळनाडू, ओडिसा, ईशान्येकडील काही राज्य आणि पश्चिम बंगाल यावर लक्ष केंद्रित केलं होतं. तेलंगणा आणि कर्नाटकमध्ये काँग्रेस सरकार असून सुद्धा तिथे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या अधिक जागा निवडून येतील असं राजकीय जाणकार सांगतात. या एकूण आकडेवारीच्या आणखी खोलात शिरून पाहिलं असता असं लक्षात येतं की भाजप स्वतःच्या फार कमी जागा गमावत असून भाजपसोबत युती केलेल्या घटक पक्षांच्या जास्त जागा पराभूत होत आहेत. यामध्ये महाराष्ट्रात शिंदेच्या शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या, बिहारमध्ये नितीश कुमारांच्या जागांचा समावेश आहे. एकंदरीत पाहता पुन्हा सत्तेत येण्यासाठी भाजपने हर तऱ्हेचे प्रयत्न केले असल्याचं दिसून येत आहे. इंडिया आघाडीने चांगली लढत दिलेली असली तरी ती सत्तेत येईल अशा पद्धतीचं कुठलंच वातावरण सध्या एक्झिट पोलच्या माध्यमातून दिसून येत नाही. बेरोजगारी, महागाई, इलेक्ट्रल बॉन्ड्स, शेतकरी आंदोलन, महिलांवरील अत्याचार, संविधानावरील हल्ला, मणिपूरमधील हिंसा हे मुद्दे विरोधकांनी उचलून धरले असले तरी त्यानिमित्ताने गोळा झालेला जो राग होता तो मतपेटीत उतरला का याविषयी प्रश्नचिन्ह आहे. राम मंदिर, कलम 370, मोफत रेशन, शेतकऱ्यांना 6,000 रुपये हे मुद्दे भाजपने वारंवार चर्चेत आणून त्यावरतीच सामान्य जनतेला मतदानाला भाग पाडलं अशी साधारण स्थिती होती. भाजपला मिळणाऱ्या एकूण जागांचा आकडा हा 240 ते 320च्या दरम्यान सांगितला जात असून याचा अर्थ एनडीए आघाडी पुन्हा सरकार स्थापन करत आहे असाच होत आहे. दरम्यान नरेंद्र मोदींची प्रतिमा या निवडणुकीत पणाला लागली आहे. 2002 साली गुजरातमध्ये सत्तेत आल्यापासून नरेंद्र मोदींनी मागील 22 वर्षात स्वतः लीड केलेली एकही निवडणूक हरलेली नाही. त्यामुळे यंदाच्या लोकसभेत ते सलग तिसऱ्यांदा निवडून आले तर शेअर मार्केटमध्ये प्रचंड तेजी पाहायला मिळेल असं व्यावसायिक जाणकार आणि share market तज्ज्ञ सांगतायत. अँटी इन्कम्बन्सी असताना निवडून येण्याची किमया साधणं हे मोदींसाठी आव्हानात्मक असताना त्यांनी ते करून दाखवलं ही गोष्ट उद्योग वर्तुळात सर्वाधिक चर्चिली जाईल. त्यानुसार शेअर्सचे भावही वधारतील. यामध्येही आपण दोन शक्यता लक्षात घेऊ. समजा एकट्या भाजप पक्षाने गत निवडणुकी एवढ्या म्हणजेच 303 किंवा त्याच्या पुढे मागे 4-5 जागा जिंकल्या तर शेअर बाजार आपला आतापर्यंतचा उच्चांक गाठेल. म्हणजे भाजपला स्पष्ट बहुमत आहेच, शिवाय मित्र पक्षाला सोबत घेऊन 350कडे वाटचाल सुरू झालेली असेल.
दुसऱ्या शक्यतेमध्ये भाजपला 315 ते 325 अशा जागा मिळाल्या तर share market आणखी उसळी मारेल. आतापर्यंत पाहिली नव्हती अशी हालचाल व्यावसायिकांना शेअर मार्केटमध्ये दिसून येईल. भाजपला मिळणारं प्रचंड बहुमत हे 4 जूनला शेअर बाजाराला नवीन रेकॉर्डवर नेऊन ठेवेल यात शंका नाही. मात्र या उलट घडल्यास share market तितकाच खाली कोसळेल अशी शक्यताही आर्थिक जाणकार वर्तवतात. भाजपला बहुमताचा आकडा गाठण्यासाठी आवश्यक जागा मिळाल्या नाही तरी सुद्धा मार्केट थंड पडू शकतं. व्यावसायिक तज्ज्ञांनी लावलेले अंदाज खोटे ठरले तर मार्केट दनदिशी कोसळण्याची शक्यता जास्त आहे. शिवाय इंडिया आघाडीचं सरकार स्थापन होत असल्याची कुठलीही शक्यता निर्माण होत असल्यास 3 आणि 4 जून रोजी शेअर बाजार कोसळलेला पाहायला मिळेल. त्यानंतरच्या कालावधीत काय होईल हे आता सांगणं कठीण आहे. मात्र भाजपला बहुमत ही शेअर बाजाराला उसळी, इंडिया आघाडीला बहुमत म्हणजे शेअर बाजाराला तात्पुरत्या स्वरूपात कोसळण्याची शक्यता असंच साधारण गणित या निमित्ताने पाहायला मिळेल. आता या व्यतिरिक्त काही तज्ज्ञांच्या मते एनडीए आघाडीला 360 ते 375च्या दरम्यानही जागा मिळण्याची शक्यता असून याच पद्धतीने निकाल लागल्यास अर्थसंकल्प जाहीर होईपर्यंत पुढे उल्लेख केलेल्या क्षेत्रांच्या शेअर्समध्ये तेजी दिसून येईल. यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ऑटोमोबाईल, संरक्षण, FMCG, अभियांत्रिकी, वाहतूक, गॅस आणि तेल, वस्त्रोद्योग, धातू खाणकाम, ऊर्जा, सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रातील बँका, रेल्वे, रिअल इस्टेट, किनारपट्टीलगतचे व्यवसाय यांचा समावेश आहे. रेल्वे उत्पन्नात 300% वाढ अपेक्षित असून संरक्षण क्षेत्रातील निर्यातीलाही चालना मिळण्याची शक्यता आहे. मात्र काही तज्ज्ञ शेअर्समधील गुंतवणुकीत घाई न करण्याचा सल्ला देत आहेत. ते एनडीएला 300 पेक्षा कमी जागा मिळतील असा अंदाज वर्तवताना दिसतात. असं झालं तर मार्केट 15 ते 25% कोसळण्याची शक्यताही त्यांनी वर्तवली आहे. म्हणजेच केवळ बहुमत आणि प्रचंड बहुमत या दोघांच्या दरम्यानही शेअर बाजारात मोठी उलथापालथ घडणार आहे. आर्थिक तज्ज्ञांच्या मते सोमवारी आणि मंगळवारी ओव्हरनाईट पोझिशनला कोणतेही शेअर्स ठेवू नका. म्हणजेच आज खरेदी केलेला शेअर दुसऱ्या दिवशी विकू नका. इंट्राडे ट्रेडिंगला प्राधान्य देऊन त्या त्या दिवशी मार्केटमधील चढउतारावरून आवश्यक तो निर्णय त्याच दिवशी आणि तात्काळ घ्या, अन्यथा मोठ्या नुकसानीला सामोरं जावं लागू शकतं. सध्या मार्केटमधील हालचाली या अत्यंत सावकाश आणि सावधपणे सुरू आहेत. एकूण परिस्थितीचा अंदाज येत नसल्यानं सोमवारपर्यंत हेच वातावरण कायम राहील असा अंदाज अर्थतज्ञ व्यक्त करताना दिसत आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतं? 4 जूनला नेमकं काय होईल? तुमचं मत आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास शेअर आणि लाईक करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.